आम्ही आता चाललेलो आहे मेल्यामध्ये. आमच्या अकोल्याला माहित आहे का, खूप मोठा मेला लागलेला आहे आणि पोरांना सुट्ट्या पण आहेत. तर म्हटलं चला आता पोरांना फिरून आणू आपण. तर मी चालली आणि वैशाली पण आहे. अं, वैशाली समोर आहे, तिची गाडी समोर आहे, आमची मागे आहे गाडी. मुलांना कसं मजा येते मग मेला वगैरे असं, तेवढंच एन्जॉय होते मुलांचं. तर चला तुम्हाला मी आता आमच्या अकोल्यामधला मेला दाखवते. तुम्हाला दुरून दाखवते मेला. हे बघा, आता आम्ही मेल्याच्या जवळपास आलेला आहे. हे बघा, आम्ही आता एकदम जवळ आलेलो आहे मेल्याच्या. हे बघा दुरून किती छान दिसते. हे बघा, दुरून दाखवते मी. खूप छान आहे मेला. हे एंट्रन्स गेट आहे, आता दाखवतेच मी. दीदी. आणि मेल्याची एंट्री आहे ताईंनो इथून. हे जे हा जो रस्ता दिसते ना, इथून आतमध्ये जावं लागते. आणि बाहेरचं पार्क किती छान दिसते. आणि आतमध्ये एंट्री केल्याबरोबर इतकं छान वाटलं ना ताईंनो. गेल्याबरोबर माहीत आहे का, आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या फिश पाहायला मिळाल्या आणि खूप छान फिश होत्या त्या.
हिचे दात पण किती.
हे बघा ना, किती मोठे.
अरे इथं पेरू आहे. अरे पेरू आहे.
छान दिसून राहिली तू.
आणि आतमधलं पाहू शकता तुम्ही कसं आहे ते. वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत आणि त्यात खायचे तर आहेच, पण वेगवेगळे गेम पण आहेत. आणि मुलांना कसं गेम वगैरे असले ना तर खूप मज्जा येते. आमची मुलं पण गेम खेळत आहेत. आणि इथली भेळ माहीत आहे का ताईनं, खूप छान वाटली आम्हाला. तर ते पाहूनच असं वाटलं की भेळ खाऊ म्हणून. तर मग आम्ही गेलो त्यांच्याकडे आणि त्यांनी मस्त भेळ बनवून दिली आम्हाला. आणि असं खायचं वगैरे आहे ना तिथे, तर खूप छान स्टॉल आहेत, मुलांना पण आवडतात. आईस्क्रीमपासून सगळे स्टॉल लागलेले आहेत. आणि तिकडे आमचे आरेश आणि दिदू बघा कसे जम्पिंग करत आहेत. आणि एवढी मज्जा वाटते ना मुलांना, मेला वगैरे असला की खूप मज्जा करतात मुलं. हे बघा. आणि त्या मुलांचा आनंद पाहूनच आपल्याला वाटते की आपले पैसे वसूल झाले म्हणून. खूप मज्जा करतात मुलं. आणि आणि इकडे चालू आहे या दादांची भेळ बनवणं. आणि भेळ एवढी छान बनवली होती ना त्या दादांनी, खूप छान बनवली होती. आणि मुलं इथं खेळता खेळता थकले ना किंवा भूक जरी लागली ना तर तरी आपण काही पण देऊ शकतो मुलांना. इथं सगळे स्टॉल लागलेले आहेत, त्याच्यामुळे मग काहीच प्रॉब्लेम नाही मुलांना घेऊन जायला. आणि मुलं पण खूप एन्जॉय करतात, खूप मज्जा येते त्यांना. आणि मुलांना कसं खेळणं वगैरेच पाहिजे. खेळणं असलं ना मुलांना तर काहीच पाहिजे नाही त्यांना. एकदाचं जेवण पण करत नाहीत, पण खेळणं खूप महत्त्वाचं वाटते त्यांना. तर आमची भेळ झाली आता तयार आणि एवढी छान दिसत होती ना ती भेळ आणि खूप टेस्टी पण होती.
बस.
लहान मुलांच्यासाठी गेम आहेत ताईनो हे, आणि खूप छान छान गेम आहेत मुलांना. म्हणजे मुलांचा टाईम कसा जाईल ना, म्हणजे आपला पण दोन अडीच घंटे आमचे कसे गेले काही समजलेच नाही आम्हाला या मुलांच्या खेळण्या खेळण्यात. खूप मज्जा आली. आणि अन्नू बघा, अन्नू पाहू शकता तुम्ही कशावर बसलं ते. आणि एवढी मजा केली ना मुलांनी की त्यांच्याबरोबर मम्मी पप्पा पण एन्जॉय करत असतात. त्याने तर त्यांनी तर केलंच एन्जॉय, पण आम्ही पण खूप खूप एन्जॉय केला आम्ही. म्हणजे दोन अडीच घंटे आमचे पटकन गेले.
आणि प्रत्येक गेमची वेगवेगळी तिकीट काढावी लागते, त्याच्यामुळे मग वेगवेगळी तिकीट काढली होती पोरांची.
पक्का पकड, स्टार्टिंग मध्येच पडते.
दिदू दोन्ही हाताने पक्क पकड.
तसं नाही पकडायचं.
अह तसं नाही, खाली ठेवते.
तसं नाही.
हा
हा, असं असं लेट थोडस. पूर्ण पकडून घ्या. हा.
Didu all the best,
किती हार्ड झालं जेव्हा माझं mummy.
Didu all the best.
पप्पा, किती हार्ड.
असे मेले वगैरे पाहिले ना ताईंनो तर खरोखर आपल्या लहानपणची आठवण येते. आपल्या वेळेस कसं यात्रा वगैरे असायच्या आणि अजूनही आहेत, पण त्या यात्रेत वेगळीच मजा यायची. आपले आईवडील पण असेच आपल्याला खेळू द्यायचे, काही भूक वगैरे लागली तर मग काही खायला द्यायचे. ती वेगळीच मजा होती. आणि या लेकरांच्या रूपात माहीत आहे का आपण आपलं लहानपण शोधत असतो नेहमी. आणि या ब्रेक डान्समध्ये पण बसलो होतो आम्ही. पण सगळ्या गेममधून माहीत आहे का मला हा ब्रेक डान्स आवडला आणि एवढी मज्जा आली ना, खूप मजा आली याच्यामध्ये. आणि मी, दिदो आणि अन्नू आम्ही तिघंजणं बसलेलो होतो, पण याच्यामध्ये बसण्याची वेगळीच मजा असते. आणि मेला असो, यात्रा असो किंवा मग दुर्गादेवीजवळ <clears throat> जो मेला भरतो ना तिथे आम्ही एकही वर्षी असं ब्रेक डान्स चुकवत नाही. आम्ही ब्रेक डान्समध्ये बसतोच आणि त्याची मजा पण वेगळीच असते जाईनो. खूप मज्जा येते याच्यामध्ये. वैशाली तरी बसली नाही याच्यामध्ये, पण मी मुलांना घेऊन बसली. आणि इथे माहीत आहे का भूत बंगला पण होता आणि खूप डेंजर होता तो. ते आतमध्ये अलाउड नाही आहे ते दाखवायचं, त्याच्यामुळे मग आम्ही काही दाखवलं नाही, कारण की खूप अंधार होता त्याच्यामध्ये आणि अलाउड पण नाही आहे ते दाखवणं. तर ताईंनो आमचा अकोल्यामधील आनंद मेला कसा वाटला तुम्हाला आणि मला नक्की सांगा. आणि मेल्यामध्ये गेल्यावर आपण कुल्फी खाणार नाही हे तर शक्यच नाही. आम्ही छान कुल्फी घेतली आणि एवढी टेस्टी होती ना कुल्फी, खूप टेस्टी होती कुल्फी. तर आम्ही आता निघालो घरी जायला. तर माझा हा व्हिडिओ ताईंनो तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर सबस्क्राईब कराल. धन्यवाद.